बातमी आहे पुण्यामधून पावसासंदर्भातील. पुण्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक भागामध्ये वीज पुरवठा खंडित झालाय. शहरातील सकल भागांमध्ये पाणी साचलंय. तर पुण्यामधली ही दृश्य आपण पाहतोय. पुण्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि अनेक भागामध्ये पावसामुळे वीज पुरवठा खंडित झालेला आहे. शहरातील सकल भागांमध्ये पाणी साचल्याचे चित्र सध्या मध्ये पाहायला मिळत आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. पुण्याहून रोहन कदम आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, या क्षणाचे पावसासंदर्भातील काय अपडेट आहे सविस्तर?
तेजस, खरं तर सायंकाळी 4:30 वाजल्यापासून पुण्यातील मध्यवर्ती भागामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये पावसाला सुरुवात झाली आणि गेल्या काही दिवसांपासून हा पावसाचा पॅटर्न बदललेला पाहायला मिळतोय. अगदी थोड्या वेळामध्ये जास्तीत जास्त पाऊस जो आहे तो पडताना पाहायला मिळतोय. आता देखील जी आकडेवारी समोर येते त्याच्या माध्यमातून समजते की जवळपास 70 मिलीमीटरच्या आसपास जो आहे तो एका तासामध्ये पुण्यामध्ये पाऊस झालेला आहे. आणि इतका पाऊस झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते अनेक रस्त्यांवरती पाणी साचलेलं आहे. अगदी सिंहगड रोडवरचे जे व्हिडिओ आपण आत्ताच पाहिले असतील तर अगदी कमरेपर्यंत जे आहे ते नागरिक इतक्यापर्यंत पाणी रस्त्यांवरती साचलेलं आहे. अनेक सोसायटीमध्ये पाणी जे आहे ते या आजच्या पावसामुळे गेलेलं पाहायला मिळतंय. पुण्यातील मध्यवर्ती भागामध्ये असणारे कसबा पेठ असेल, सोमवार पेठ असेल किंवा स्वारगेटचा परिसर असेल, कोथरूडचा परिसर असेल, या सगळ्या परिसरामध्ये जे आहे ते जोरदार अशी बॅटिंग या आणि अगदी थोड्या वेळामध्ये पडलेल्या या पावसामुळे पुणेकरांची जी आहे ती चांगलीच तारांबळ उडालेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पावसामुळे जे आहे ते रस्त्यांवरती पाणी साचल्याचे चित्र जे आहे ते सातत्याने दिसतंय आणि तशाच प्रकारचं चित्र या पावसामुळे देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतंय. अनेक गाड्या जे आहेत ते या पावसामुळे रस्त्यांमध्ये अडकलेल्या आहेत आणि प्रत्येक रस्त्यावरती सध्या पुण्यातील मध्यवर्ती भागातील किमान गुडघेपर्यंत पाणी जे आहे ते सध्या पाहायला मिळते. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये गाड्या ज्या आहेत त्या अडकून पडलेल्या आहेत रस्त्यामुळे. त्यामुळे मोठी अशी वाहतूक कोंडी सध्या पुण्यातील अनेक रस्त्यांवरती झालेली पाहायला मिळते. तेजस.
अगदी रोहन, दृश्यांच्या माध्यमातून पुण्यामध्ये पावसाचा जोर वाढल्याचं चित्र पाहायला मिळते. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.